मिरज विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना मोठे मताधिक्य देऊन निवडून आणणार: प्राध्यापक मोहन वनखंडे. मिरज वृत्त. मिरज विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार तानाजी सातपुते यांना मोठे मताधिक्य देऊन त्यांना निवडून आणणार अशी ग्वाही काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी कार्यकर्त्यांना दिली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर ते प्राध्यापक मोहन वनखंडे यांना शुभेच्छा देण्यासाठी महाविकास आघाडीमधील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरी मोठी गर्दी केली होती. त्यावेळी प्राध्यापक मोहन वनखंडे बोलत होते. मिरज विधानसभेसाठी मीही इच्छुक होतो, परंतु मला संधी मिळाली नाही, म्हणून मी नाराज झालेलो नाही. काँग्रेस पक्षाने माझ्यावर दिलेली मोठी जबाबदारी ही तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या आशीर्वादानेच मिळाली आहे. मिरज विधानसभेच्या निवडणुकीत मी व माझे मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तानाजी सातपुते यांना निवडून आणण्यासाठी काम करतील. मिरज मतदारसंघातून तानाजी यांना मोठे मताधिक्य मिळवून देऊन त्यांना निवडून आणू. तानाजी सातपुते यांना विधानसभेत पाठवून मतदारसंघात निश्चित परिवर्तन घडवू अशी ग्वाही काँग्रेसचे नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी यावेळी दिली. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते, बसवेश्वर सातपुते, आनंद रजपूत, चंद्रकांत मयगुरे, अण्णासाहेब कोरे, संजय मेंढे, सूरज पाटील, गणेश कांबळे, गंगाराम सातपुते, अभिजित हारगे, विजय माळी, सागर वनखंडे आदीसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
माझी आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी या महाराष्ट्राचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय नानाजी पटोले साहेब, महाराष्ट्राचे प्रभारी रमेशजी चेन्नीथला साहेब त्यांच्या त्यांच्याकडून मला पत्र मिळालं.
Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
हे पत्र ही निवड करण्यासाठी माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहणारे या जिल्ह्याचेच नव्हे तर राज्याचे नेते माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब आणि जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांनी हे प्रयत्न केले आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर प्रेम करणारे miraj मतदारसंघातील असंख्य असे कार्यकर्ते, नेते मंडळी यांच्यामुळे हे पद मिळालं असं मला नम्रपणे सांगावं वाटतं. खरं तर गेली पंधरा सोळा वर्ष miraj मतदारसंघातला एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो आणि या पंधरा सोळा वर्षामध्ये miraj मतदारसंघातल्या गाव वाईज आणि शहरातल्या वार्ड वाईज कार्यकर्त्याची बांधणी आणि सर्वसामान्य जनतेची सुखदुःखाशी समरस होऊन काम करत होतो आणि दोन हजार चोवीसची इलेक्शन ही लढवायची या उद्देशानं गेली दोन वर्ष कामकाज चालू होतं. महाविकास यासाठीच महाविकास आघाडीतला एक प्रमुख घटक पक्ष असणारा काँग्रेस पक्षामध्ये मी चार तारखेला कोल्हापूर येथे माननीय नानाजी पटोले साहेब आणि चेन्नीतला साहेब आणि आपल्या जिल्ह्यातले आणि प्रदेशातले बरेच नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश केला आणि ज्या काही घडामोडी घडत होत्या त्याचा आपण सगळे साक्षीदार आहात की महाविकास आघाडीतला शिवसेना असणारा हा पक्ष, माझा हा घटक पक्षाचे उमेदवार माझे सहकारी मित्र तानाजी सातपुते यांना उमेदवारी मिळाली गेली आणि थोडेसे माझे कार्यकर्ते आणि काही नेते मंडळी नाराज झाले होते. साहजिक होतं की सर्व यंत्रणा तयार होती, सर्वे तसेच होते आणि निवडणूक जिंकण्यासाठी लढायची या उद्देशानं काम करत होते, परंतु उमेदवार मिळाल्यानंतर कार्यकर्ते नाराज झाले होते आणि जिल्ह्यातले माझे जे नेते मंडळी ज्यांनी विश्वास दिला होता, शब्द दिला होता, त्यांच्याही मनाला ते वेदना होत होत्या. मी त्यांना दोष देणार नाही. माननीय विश्वजित कदम साहेब असतील, विशालदादा पाटील असतील आणि जिल्ह्यातले नेते मंडळींनी हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडे सुटावा म्हणून अतोनात प्रयत्न केले. त्यांची जेवढी काही ताकद वापरायची तेवढा केला, परंतु काही वाटाघाटी होत असताना मित्रपक्षांशी ही जागा गेल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं की सर, आपण तुम्हाला आणि तुमच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आणि त्याचा प्रत्यय मला ह्या आठ दिवसातच आला की विश्वजित कदम साहेब आणि विशालदादांच्या माध्यमातून मला हे प्रदेशाचं उपाध्यक्षपद की जे खूप मला असं वाटतं की सिनियर लोकांना दिलं जातं, ज्या पक्षामध्ये पंचवीस तीस वर्षे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना दिलं जातं, माझे आमदार खासदार मंत्री यांच्याकडे ते दिलं जातं, माझ्यासारख्या नवख्या कार्यकर्त्याला काँग्रेसमधल्या मला पद दिल्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि हे जी सगळी जनताच पाहतोय ती दुपारी दोन तीनला पत्र आल्यानंतर सुद्धा मी त्यावेळेस पंढरपूरमध्ये होतो, देवाच्या दर्शनाची वारी आज त्या वारीसाठी होतो आणि येऊपर्यंत ही एवढी काही शेकड्यामध्ये माझे जे कार्यकर्ते नेते मंडळी शुभाशीर्वाद देण्यासाठी आले आहेत, माझ्याबरोबर असणारे शिवसेनेचे घटक पक्षाचे जिल्ह्याचे नेते असणारे संजय विभूते पप्पू असतील, माझे बजरंगभाऊ पाटील असतील, आमच्या काँग्रेस कमिटीचे तालुक्याचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे असतील, शहरात शहर कमिटीचे अध्यक्ष माननीय संजय भाऊ मेंढे असतील, माझे मार्गदर्शक कबाडगी सर आहेत, असे असंख्य कार्यकर्ते जे माझ्या वयाएवढे ज्यांनी या राजकारणात काम केलंय असे नेते मंडळी आज माझ्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. एका याच्यावरती मला खूप मोठा आनंद वाटतोय. आणि मी खरं सांगतो, मी महाविकास आघाडीचा घटक पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून आता प्रदेशाचा मी माझ्या miraj मतदारसंघातून बापू आपण सांगितल्यासारखं जो आपला इथला उमेदवार दिलेला आहे तानाजी सातपुते यांना या miraj विधानसभा मतदारसंघातून जेवढं जे दादांना लीड मिळालं त्याच्यापेक्षा जादाचं लीड घेऊन आपण मातोश्रीवरती नक्की आपण जाऊया, नक्की आपण काँग्रेसचे आपले नेते असतील राहुलजी गांधी यांच्याकडे जाऊया की नक्की मला जरी नाही उमेदवारी मिळाली पण तुम्ही दिलेला उमेदवार हा मी आमदार करून आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून इथून घेऊन आलोय, एवढं आश्वासन देतोय. आणि कुठली मनात माझ्या कार्यकर्त्याच्या किंवा माझ्या मनामध्ये कुठली शंका न राहता आम्ही सगळेच जण उद्यापासून म्हणून आम्ही काम तर करायला सुरुवात केली, प्रचार नारळ फोडला होता, परंतु काही कार्यकर्ते उघड नाराजी होती की आपण सर कसं करायचं, आपलं कसं व्हायचं, आपल्याला कोण आहे. अरे आपण पंधरा वीस वर्ष राजकारण करत असताना ही सगळी जी मंडळी जमा केली त्याचं हे मोठं फळ आहे. आणि मी पुन्हा एकदा काँग्रेसच्या सर्वच नेते मंडळींचं, miraj मतदारसंघातले असतील, जिल्ह्यातले असतील आणि प्रदेशातले असतील, या सर्व नेते मंडळींचे मनापासून आभार मानतो आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून कसा येईल यासाठी उद्यापासून मी ताकदीने कामाला लागेल एवढंच मी नक्की सांगतो. थोड्या वेळामध्ये माझे हे कार्यकर्ते काही शे दोनशे चारशे कार्यकर्ते इथं आलेत, परंतु मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतोय की आपले राज्याचे नेते विश्वजित कदम साहेब आणि खासदार विशालदादा पाटील यांच्या समवेत आपल्यावर प्रेम करणारे, काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा चार ते पाच हजार कार्यकर्त्यांचा एक मोठा मेळावा दोन दिवसामध्ये आपण mirajमध्ये घेऊया. त्यासाठी आपण पुन्हा एकदा सर्वांनी उपस्थित राहूया आणि येणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी राहूया. आणि विश्वजित कदम साहेब यांचा फोन आला आणि तो फोन आल्यानंतर थोडंसं बरं वाटलं की नेहमीप्रमाणे आज कार्तिकी वारी आणि वारी माझी किती पंधरा वीस वर्ष जरी चुकली नाही, तेव्हा मी रात्रीच पंढरपुरात गेलो होतो मी आणि मिसेस, आणि ते करून सकाळी आईबाबांना दर्शन घ्यायचं म्हणून शेगावला गेलो आणि त्यांच्याबरोबर बस गप्पा मारत असतानाच जेव्हा फोन आला तेव्हा खूप बरं वाटलं. आणि क्षणार्धात थोडंसं जी काही मरगळ म्हणत होतो थोडीशी बापू असते, कारण कार्यकर्त्यांना नसली तरी मी एक गेली पंधरा वर्ष miraj मतदारसंघाची राजकीय बांधणी करत होतो आणि दोन वर्ष मी गेली स्वतःसाठी बांधणी करत होतो, ते लपून नव्हतं आणि स्पष्ट सांगून मी केलं होतं. आणि त्यासाठी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा निश्चित झाला बापू, त्याचे तुम्ही साक्षीदार आहात. ज्या घोडी घडामोडी घडल्या त्या आपण सगळ्यांनी ॲक्सेप्ट केल्या, कारण शेवटी प्रत्येक गोष्ट प्रत्येकाच्या मनासारखी घडतेच असं नाही, राजकारणामध्ये चढ उतार असतात. परंतु अशाही परिस्थितीमध्ये मला जेव्हा काँग्रेस पक्षाकडून सांगितलं गेलं की आपल्याला आता ह्या वर्षी उमेदवारी मिळत नाही, आपल्याला अर्ज भरायला सांगितलं, तेव्हा तुम्ही साक्षीदार होता. त्यावेळेस मी सांगितलं होतं की मी पक्षाचा प्रामाणिकपणे काम करणार आहे. पक्ष सोडून शिवसेनेच्या वाल्याने पण त्यावेळेस विचारलं होतं, अण्णासाहेब आपल्याला माहिती आहे की आपण उमेदवारी आपल्याला दिली तर आपण लढणार का? त्यावेळेसही सांगितलं होतं मी आता एक महिना झालं काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे आणि काँग्रेसचा हात असल्याशिवाय मी लढणार नाही. लढणार तर काँग्रेसच्या हात या चिन्हावर, कुठलं तर दुसरं चिन्ह घ्यायचं लढायचं, लढण्यासाठी मी निवडणूक लढायची जिंकायची हा जरी हेतू असला तर मी तुम्हाला माहिती आहे पंधरा वर्ष ज्या पक्षात काम केलं तिथं प्रामाणिक होतो. आणि त्या दिवशी अर्ज भरतानाही सभासद आपण ऐकलं की मी जिथं आहे तिथंच प्रामाणिक राहील, पद मागणं काही कमिटमेंट्स करणं ह्या विषय पुढचे, परंतु पक्षात काम करायचं असताना थोडी मरगळ होती, तर ते आपल्याला बरं होतं. माझे कार्यकर्ते अशा पद्धतीनं नाराज झाले होते, कारण आपण गेली दोन वर्ष माझ्या बरोबरचे असणारे कार्यकर्ते इथल्या स्थानिक नेतृत्वाला, इथल्या पालकमंत्र्याला विरोध करून माझ्याबरोबर उघड फिरत होते. आणि अशा कार्यकर्त्यांच्याकडं काहीतरी आपल्या हातात सत्ता असली पाहिजे, काहीतरी पद असलं पाहिजे, तर कार्यकर्ता पळतो. आणि त्यासाठी मी त्याच वेळेला अर्ज माघार घेत असताना त्यांनी काही शब्द दिले होते आणि त्यांना सांगितलं होतं तुमचा शब्द पूर्ण होऊ दे. मी कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं आपल्याला काम करायचं आहे तर महाविकास आघाडीचं. अर्ज भरताना तानाजीरावांचा मी स्टेजवरून सांगितलं होतं, मी काम मला तिकीट मिळालं नाही म्हणून मी बाजू जाणारा कार्यकर्ता नाही. थोडासा नाराज होतो का तर होतो, परंतु ती नाराजी कार्यकर्त्यांना सांगितलं ही नाराजी माझ्यापुरती राहू दे, ती जनतेत नको जायला, तुमच्यापर्यंत राहू दे. त्यामुळे काही कार्यकर्ते मला वाटतं तुम्ही तात्या फिरत होता, सुभाष तात्या फिरत होता, तुम्हाला सांगत होते की सर आल्यानंतर आम्ही येऊ येऊ, पण मी त्याच वेळेला सांगितलं होतं आपल्याला महाविकास आघाडीचं करायचं आहे, काही झालं तरी आपल्याला या महाविकास आघाडी म्हणून आपलं गठबंधन आहे त्यातेच काम करायचं आहे. आणि माझे जे सल्लागार होते कबाडगे सरांशी एवढी चर्चा करायचो, आपल्याशी चर्चा होत होती, या सर्व पण कुठं भेटेल तर म्हणायचे काय खरं नाही सर, खरं आहे राजकारणात काही प्रत्येक गोष्ट खरंच होते असं नाही बापू, काही वेळेस खोट्याही काही गोष्टी पुढे रपटत असते, त्यातला एक प्रकार असेल तो. परंतु आपले नेते विश्वजित कदम साहेब आहेत, इथले खासदार विशालदादा पाटील आहेत, यांनी दिलेला शब्द होता की सर आपण पक्षामध्ये येत असताना काम करत राहावा, नक्कीच आपल्याला भविष्यात पक्ष आपला विचार करेल, कारण गेली पंधरा वर्षे चळवळीत काम करतोय आणि जिथं आहे तिथं प्रामाणिक काम करतोय हे विशालदादालाही माहीत आहे. कारण लोकसभेच्या वेळेला मी विशालदादाला माहीत होतं की सर जरी माझ्या संपर्कात असले तर सर माझं काम करणार नाही. आणि मी ते दाखवून पण दिलं होतं, बापू आपण तुम्हाला अगदी उघड माहीत होतं जिथं आहे तिथं प्रामाणिकपणे त्या पक्षात काम करणं, म्हणजे मी इथं राहायचं आणि तिकडं काम करायची अशी गद्दारी माझ्या आयुष्यात कधी झालेली नाही आणि पुढेही करणार नाही. आणि काँग्रेसवाले माझे मित्र आहेत, तिथं आता सगळेच पक्षाचे काही असतील, आता माझे काही कार्यकर्ते मित्र आहेत आणि काही नेते मंडळी आहेत माझ्याकडे, अगदी मेंढी बापू शहराध्यक्ष आहेत, कबाडगे सर आहेत, हे तर खूप जुने, म्हणजे मला वाटतं आम्ही दोन हजार नऊची लोकसभा पण केली, हा पहिली इलेक्शन नऊपासून पुढं लोकसभा विधानसभा करत होतो. आमचे तानाजीरावांचे बंधू आहेत भैया सातपुते, सुभाष तात्या खूप जुने आणि फकडे म्हणजे फक्कड वक्ते आहेत, गेले की सभा गाजवतातच. तात्या आमचे अनासर तात्या, हे सगळे नेते मंडळी माझ्याबरोबर आले, सगळे काही ग्रामीण भागातून आले सगळे नेते मंडळी. खरं तर हा विषय आनंदाचा एवढ्यासाठीच की दुपारी दोनला पत्र मिळालं आणि त्यानंतर व्हॉट्सअपला मेसेज करूपर्यंत चार वाजले असतील आणि त्यानंतर काहींना फोन झाले, काहींना मेसेज झाले आणि एवढ्याही कमी वेळात आपण इथं आलात आणि माझं स्वागत करायचं त्याला तर मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि आता ही इलेक्शनचा कालावधी आहे, जास्त वेळ आता सत्कार समारंभात न जाऊ देता मी ठरवलंय येताना दुपारी येताना आपल्या विश्वजित दादांना, विश्वजित साहेबांना विरोध मेसेज दिला आहे, विशालदादांनी सांगितलंय की मी उद्यापासूनच आपण सगळे कार्यकर्ते जे माझ्या सहित आपण सगळे सगळ्या पक्षाचे, मग काँग्रेस असतील, कोण राष्ट्रवादीचा असेल, कोण शिवसेनेचा असेल, कोण आपल्या मित्र पक्षाचा आपल्याला पाठिंबा देणार असतील, काही आघाडीतले काही कार्यकर्ते असतील, काही सरकारांचे कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांनी खरं आपण काम करायला सुरुवात केलेलीच आहे. चार आठ दिवस आपण फिरताय, जाताय, येत आहे, परंतु मी एवढं सांगेन की शेवटचे आठ दिवस आहेत, उद्यापासून आपण नेटाने कामाला सुरुवात करूया. ज्यांनी जे जे काही यंत्रणा असतात, इलेक्शनच्या यंत्रणा गेल्या पाच वर्ष म्हणजे पाच इलेक्शन मी सांभाळले त्या लोकसभा विधानसभा मिळून, त्यामुळे आता त्या यंत्रणा कशा राबवायच्या चांगलं माहिती आहे. मी तानाजी सातपुतेला, भैया सातपुतेला सांगेन. आपले कार्यकर्ते अनुभवी आहेत, बरेच जण अनुभवी सगळेच कार्यकर्ते त्यांनी या इलेक्शन लढलेले आहेत, जिंकायचे कसे आपल्याला चांगलं माहिती आहे, त्यामुळे या यंत्रणा आपण राबवूया. उद्यापासूनच या कामाला सुरुवात करू. परवा दिवशी शक्य झाल्यास विशालदादा वेळ देतो म्हटले, विशाल दादाही कमी वेळ देतो म्हटले, चौदा आणि पंधरा दिवशी एक दिवशी आपण सगळ्या कार्यकर्त्यांचा एक गेट टुगेदर, एक जास्त वेळ नाही घेता नेत्यांना फक्त दहा मिनिट पंधरा मिनिट यावं आणि करावं, किमान एक पाच हजार कार्यकर्त्यांचा मेळावा आपण घ्यायचं नियोजन करतोय आणि तो कार्यकर्त्यांचा मेळावा आज एवढं सांगण्यासाठीच बोलवलं की आपण लागलो लाग मला एक सवय आहे, जिथं काम करायचं ताकदीने करायचं, हातचा राखून नाही. आणि आपण जे जे लढाई लढतोय ती जिंकण्यासाठी, जिंकाय आपल्याला ही जी लढाई आहे ती जिंकण्यासाठी, कुणाला तरी पाडायसाठी, कुणाला तरी हरवायसाठी, आपण जिंकण्यासाठी. त्यासाठी तानाजी सातपुतेंना आपण निवडून आणण्यासाठी आपले सगळे, कारण ते महाविकास आघाडीचे घटक आहेत. जोपर्यंत आमचा वाद कुठंपर्यंत होता, उमेदवारी मिळूपर्यंत ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत होते, मी माझ्या पद्धतीने करत होतो, बाकी जे राष्ट्रवादी राष्ट्रवादी पद्धतीने करत होती. परंतु एकदा महाविकास आघाडीने आपल्या नेतृत्वाने सांगितले की जागा शिवसेनेला गेली आहे, तर आता शिवसेनेचे तानाजी सातपुते आपले सर्वांचे उमेदवार आहेत. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी जी शक म्हणजे आपल्याला ज्या युक्त्या कृत्या राजकारण जे कळतंय ते सगळं आपण करूया आणि तानाजी सातपुतेंना निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करूया. खरं तर ही जबाबदारी सांगितलं तसं महा मी महाराष्ट्राचा प्रदेशाचा सरचिटणीस म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये असताना काम करतो आणि पंधरा वर्षे काम करताना त्यामध्ये माझ्या तीन वर्षे जी होती संघटन सरचिटणीसची, त्यावेळी सातशे बारा जे असणाऱ्या आमच्या या ज्या कमिट्या होत्या सातशे बारापैकी भरपूर कधीही महाराष्ट्रामध्ये झाल्या नव्हत्या. ते सातशे बारापैकी सहाशे अडुसष्ट या कमिट्या एस सी गटाच्या मी तयार केलेला माणूस होतो. म्हणजे एवढा पूर्ण मतदारसंघ महाराष्ट्रातला प्रत्येक तालुका तालुका फिरलेला एक वनखंडे सर. नक्कीच मी या पक्षाचं नक्की miraj मतदारसंघात काम तर करताना करेनच, पण नक्कीच महाराष्ट्र प्रदेशाची जबाबदारी मला पक्षाने दिली आहे उपाध्यक्ष म्हणून. त्यासाठी मी खरंच नाना पटोले साहेब असतील, रमेश चेन्नईतलाजी असतील आणि आपल्या इथले असणारे सगळे पदाधिकारी, मग विश्वजित कदम आणि विशाल दादासहित आणि तुम्ही सगळेच, कारण तुम्ही सगळे माझ्याकडे काही कार्यकर्ते आज विशाल दादा जाऊन बसले होते, विश्वजित कदम साहेबांच्याकडे बसले होते, त्यांचं भाषण चालू होतं, त्यांनी सांगितलं भाषण चालू व्हायच्या अगोदर आमचं मिरजेचं सांगा आमचे, म्हणजे मला माहित आहे की प्रदीप वगैरे सगळे लोक गेले होते तिथं, बरेच जण होते, नावं एकट्याची घेत नाही. त्यांनी सांगितलं की आमच्या पदाचं काय, सर अजून अजून काम करत नाही, बाहेर पडलेले नाही आहेत, सर काय विरोधात जाणार नाही ते सांगितलं होतं, परंतु मी लोकांना.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.